नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. तर चाललाय स्वयंपाक चालू आहे. इकडे कणिक मळली आहे, इकडं वांग्याच्या भरीतसारखी भाजी केली आहे पोरींना डब्याला सुक्की. आणि इकडे ह्यांचं डोकं विचारायचं काम चालू आहे,
स्वर्ग हा नवा.
विण्या बांधायचं काम चालू आहे.
<laughs>
काय हसले ग जेव्हा पप्पा गाणं कुठलं शिकवत होत तुला?
आहे का कुठलं याच्या?
स्वर्ग हा.
स्वर्ग हा नवा,
एकच मिनिट.
स्वर्ग हा नवा वाटतो.
ह्यांचं चाललंय विण्या बांधायचं. अनुष्का कुठं गेली?
मावशीच्या.
मावशीच्या. हा, अनुष्का शेंगदाणे बारीक करायला गेली.
लवकर. स्वर्ग हा नवा वाटतो हवा.
आज नाही गेलात तू तुम्ही लवकर?
किती वाजले आज? जरा ट्युशन नाही आज, उद्या उद्या ट्युशन आहे.
ट्युशन नाही तर <laughs> चिकू पप्पांनी क्लास लावले तर.
गबस सांगू नको,
<laughs> पप्पा क्लासला जातात. चिवसारखं पप्पा पण शाळेत जायला लागलेत आता आमचे, है का नाही?
असू दे.
कामा म्हणजे
हां, म्हणजे कामावर वेल्डिंग कराय.
बिल्डिंग करायचं.
पांढऱ्याचा डबा, पांढऱ्याचा डबा.
काय म्हणता मग?
काय नाही मित्रांनो, गुड मॉर्निंग चाललंय. माझ्या पिल्ल्याचा नाही मेकअप केला तर माझं पिलू दिवसभर रडतं.
हम्म
त्याला वाटतं माझा मेकअप कोणीच करत नाही. सोन्याला माझ्या बाळाचा माझ्यासारखा मेकअप तरी कोण करतं का इथं? अजिबात नाही.
हम्म हम्म
कसं असतं, केलं पाहिजे सोन्याचं मनासारखं, नाही करावं तर आहे का नाही बा?
आता काय?
दिवस चांगला जातो का रे तुझा? नाही का नाही जात? मी नाही मेकअप केलं माझ्यासारखा मेकअप कोण करतं का तुझा?
नाही.
नाही ना करत. हम्म. तर कसं आहे, सुट्टीला माझी सवय झाली आहे का नाही, जिथले तिथं बाळाचं आवरायचं, फ्रॉक घालायची, सॉक्स घालायचं, बूट तिचा व्यवस्थित जपायचं, तिचा अभ्यास करून घ्यायचा आहे का नाही सोनू?
आता काय?
हम्म? पुन्हा तिला गंधाचं स्पेशल आणलंय मित्रांनो. काय व्हायचं, एकच गंध होता आपल्याला लय दिवस आहे का नाही? पण आता हो का आमच्याकडे गंध किती झाल्यात त्यांच्याकडे आहे का नाही?
पिंक आणि व्हाईट लाव की. हां, रेस रेसमा बाई आली, काय म्हणते काय नको.
शेजारी शेजारी असला. स्वर्ग हा नवा वाटत हा,
पिंक मोठा ठा लावायचा आणि त्याच्यात पांढरा टिपका लावायचा. हम्म
म्हणजे आम्ही बबन, आम्ही
हा. बब्बर.
इकडं बाय आली, काय म्हणते बाय?
हा तू एक बाई
ये. झालं, दाखव इकडे एकदा.
नाही नाही झाला नीट. कुठं लावायचं राहिले?
इथं इथं.
नका लावू.
गे बस. बाळ माझं किती मोठं झालं तरी माझ्यासाठी
<laughs>
आणायला गेली पैसे देऊन त्याच्यामुळे.
गप्प आहे गौशी.
आणलंय कोणी ते नाही विचारलं.
दाखव चिव, चिव इकडे बघ.
छान दिसतात.
आई आई पुसला.
पुसून दे.
पुसले काय
दाखव तुझं मुकडा दाखव एकदा.
गबस तू.
बस
ती बारा घंटा देऊन टाक माझा आता बदल नाटक.
इकडे बाय आली, थांबा बायचं काय काम आहे बघू.
जाते का घरी म्हणा.
ते
तिचं काम झालं,
त्या पोरी सगळ्या सायकलीवर गेल्या.
झालं काम
काम झालं माझं जे होतं ती.
झालं ना, खुश ना?
हम्म. हो ए निघ आता शाळेत, तुमचं काम झालंय चला.
हा तिकडं बापू दळणं घेऊन आला आमचं तिकडून. असं द्या चला, पोरींचं उरकायचंय.
दळण सांगितले होते आणाय, नऊ वाजले तर कपडे धुवायचे आणि पडले.
अनुष्काच्या विण्या बांधायच्यात, नऊ वाजल्यात, चपात्या करायच्यात, लय काम बाकी या.
आणि नववा महिना लागलाय, सगळीजण काळजी घ्या
हां का?
नवव्या महिन्याची.
हम्म हम्म हम्म
ही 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 ही.
काय माणूस आहे. बाय बाय सगळ्यांना, bye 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 bye.
स्वर्ग हा नवा.
काय चिव
हे चिवा, तुझी टिफिन बॅग आणि ती भर, चल डबा बाटली ठेव.
मम्मी? हां बर.
विण्या बांधायच्यात ना आणून तुझ्या
हम्म
अनुष्काच्या बांधायच्यात विण्या.
हम्म.
चल तुझ्या विण्या बांधते आधी, म्हणजे तुम्ही जाचाल मग माझं काम आवरतं.
हो. हम्म.
थांब की आणून दोघी दोघी सगळ्यात जा.
आपण दोघी जाऊ की. बर जाईल ते. चला माझ्या घालपटपट विण्यात जाते मी शाळेत.
घालते घालते, बसले.
हां.
चल काय, चला अनुष्का, तिला राहू दे इथंच. तर उरकलं, अनुष्का चालली आहे शाळेत. जेव्हा तुझं दप्तर ही कुठं आहे?
चप्पल
सगळं तिकडं ठेवून आली.
सगळं तिकडेच ठेवून आले. तू पण तिकडे बसायचं म्हणजे.
डबा नीटनी किती डबा हलावते हो का?
बाय.
हा तुमच्या बरोबर अण्णा आहे. ज्ञानू गेली आज, ज्ञानू खो खो खेळायला गेली लिमगावला.
काय आमच्या वर्गात.
टिफिन बॅग पडली अण्णा. अरे देवा, जावा बाय.
Bye bye.
<laughs> गेली शाळेत. आत्यांचं काय चाललंय? आत्या आल्यात रात्री, पण उशिरा आल्या बहुतेक. आम्ही साडेनऊ पर्यंत जागा होतो, पण तोपर्यंत आल्या नव्हत्या. त्यांचा कसा आराम चाललाय. आत्याचं काय चाललंय?
अगं ही गोतरने ते हे केलेलं
तीळ, पांढरे तीळ नीट करताय.
हा, तिकडं आणलेलं सामानात ते म्हणलं चांगलंच आहे ते.
चालेल, नीट करायचं.
कुठं तरी चोंडी पिंडी म्हणून टाकलं होतं वर. आता म्हणलं ठेवा पाकडून हे करून नीट.
बरं, रात्री कधी आला तुम्ही?
राहते की वाजले की नऊ दहा वाजत आले.
साडेनऊ वाजता तर नव्हता तुम्ही घरी इथं.
हो, मग ती आलता नाही, मग आल्या भाकरी केली. काय माझा स्वयंपाक म्हणलं आता सोमवार.
तुम्ही साडेनऊ वाजले तरी आला नाही. मग सकाळच्या दोन, सकाळच्या भाकरी आणि रात्रीची एक ताजी दिली कुत्र्याला टाकून.
हं.
काय माहिती तुम्ही यायचं म्हणजे एवढ्या उशिरा.
मग काय तर ते अं, उशीरच झाला, म्हणजे लय उशीर झाला. काय तिथनं हलायला आम्हाला बारा वाजल्या, त्यात गाड्या लेट.
पाऊस
हा, बारा वाजलेले, मरणाची गर्दी, काय माप नाही त्याला.
असू द्या, चाललंय.
जायची होती गुजबायलाच, पण म्हणलं आता चला नकोच.
भवानीनगरला उतरला का?
भवानीनगरला आली बारामतीतनं.
हं.
बारामतीतनं भवानीनगरला आली. मग त्यांना फोन केला, येता का?
हं.
दाजी म्हणायचं चला तिकडंच.
हं.
म्हणलं आता नकोच. अन परत मग एकदा गेलं की मग सकाळी उशीर झाला असता यायला. मग म्हणलं उशीर होत, आपलं गेलेलंच घरी बरं, देवावर आल्यावर कसं असतं.
बरं, हा की आपापल्या घरी. बरं, असू द्या.
हम्म.
आल्या आत्या बी. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
सगळं ते कुत्र्यांना भाकरी केली त्या चिवळीने, तर काय त्या खोबऱ्या पान आणले आणि त्याच्यावर पीठ आणि त्याच्यावर खोबरं आणि त्या कुत्र्यांना मागायचं.
हाय का?
काय माहिती काय तसलं करीत होती ती.
<laughs> ती काय बी तिचं काय बी चालतं.
आणि मी बघितलंच नाही, मग बघते तर तो तिथं चालला राडा. म्हणलं काय
असू द्या, पाऊस उघडलाय आज. कपडे धुवून सुकाय टाकायच्यात लवकर. बाय सगळ्यांना.
अजून दोन नाही काय झालं.
नाही की आता शावरलंय पोरींचं ह्यांचं. Bye bye.
काय तर माझं सगळं देव पूजायचं राहिलं, तर अजून देवाच्या दारात तर गेली.
बाप्पू आलेत आमचे आणि बापूंचं चाललंय जेवायचं. बापू म्हण.
हा जेवतोय, या जेवाय समधी पदशीर हो.
हा, आता श्रावण संपलाय काय मग बेत बीत काय
ते म्हणला
काय नाही बेत बेत नाही काय करायचा श्रावणाचं आपलं ही चपातीन संपलाय पण नाही काय आता लय नादी लागायचं नाही.
नाही होय? संपला की श्रावण आता.
आता मी आली देवावनं.
हा
दिवस खराब आहे तर राजी गेली होती देवाला, परत मनीला लगेच चालू केलं ते देव देव फिटस तर आता नाही काय.
हा,
हा ही कवा म्हणेल तवा आपलं पार निवांत दिवाळी झाल्यावर बेत करू.
दिवाळीतच.
हो हा आली चार माणसं म्हणजे मग हा हो बोल कसला देव देव झाला हे राजी बरं बोल.
बर बर, असू द्या. हो चालेल. देव देव चांगला झाला आताचा.
हा
पाऊस तेवढा चालू होता, चांगला झाला.
हो पाऊस पाऊस पाहिजे की हो.
पाहिजे पाहिजे.
लुस्कानकी झालेली खपाना, पाऊस झालेला खपाना, म्हणजे कसं करायचं कसं. हा
हा की
काय नाही करायचं.
हो, चार पायल्या पिकायचं त्याच्या जाग्यावर पाऊस आल्यावर दोन का होईना पिकतय ना, होती ना आषाढीच होय अश्विनी.
आमची बाजरी पडली थोडीशी.
हा पडायला काय त्याचं तवा, अर्ध कणीस येईल ना अर्ध खालचं यायचं ना, एवढाच फरक आहे. हा समज पदशीर आहे.
हम्म पडली मागच्या वाऱ्यात पडली.
हा ये जेवायला जीवतो आता बापूचं पटलं दोन शब्द तर टाका कमी.
तुम्ही गेलता का बघायला?
हा अगं रोज मी राहणार आहे आता, तुम्हाला नाही सवड कामाने.
एक नाही, एकच डामकं पडलंय निंबाईने,
हा एक
हा,
एकच पडलंय.
पडले हो, असू द्या काय नाही.
तेवढंच तेवढंच म्हणून म्हणलं परत न पडलंय का?
हो हो काय नाही.
आणि चाललंय बापूंचं जेवण.
हो
जायचं होतं घरी, कपडे म्हणलं धुवा, पण आत्या म्हणल्या चहा कर आपल्याला एकदा. तर इकडं चहा उकळतोय, तेवढ्यात बापू आले जेवायला.
हा तिला च्या पाहिजे हो. हो हम्म
तर करते एकदा चहा, मी पण पिते, बायला देते, आत्यांना देते. आमच्या बापूंला काय एवढ्या चहाचा नाद नाही, है का नाही बापू?
हम्म नाही नाही.
बापूंला आमच्या तिखट लागतं असतं सारखं काय नाही काय, है का नाही?
हम्म तिखट तिखट
तिखट पाहिजे असतं. आणि ते पण अशी सुकी भाजी नाही, पातळ भाजी लागते.
कसली का असाना खायची आपली चटणी बरं का होईना.
हा
आता
<laughs> मग काय
चटणी बरोबर कोण खात बाया?
आताच आत्या म्हणत होत्या भाजीला काय नाही, तर म्हणलं
अर्धा कांदा संध्याकाळी ना अर्धा सकाळ कांदवणी करायचं पाताळ, शेंगदाणे लागत नाहीत काय नाही.
होय.
हा
आता ती अर्धा चिरलेला कांदा सकाळी संध्याकाळी आत तासभर चिरलेला
हा झाकून ठेवायचा पदशीर. हा
तुम्ही खातान का चिरून ठेवलेला राहिलेला खातान का?
कांदा तरी कोण खातंय
मी तशीच ठेवीन
का? अर्धा पण कांदा कोण खात नाही आता.
कांदवण्यात ती करपून जातो.
<laughs> बरं असू द्या, विषय लय वाढला.
खायलाच.
बाय सगळ्यांना.
हम्म मला
तसंच नासून जाते तर मग.
मला नाही चटका खाण्याचा.
हम्म. नाही ना,
<laughs> लगेच भांडायला चालू करतात.
कशाचं भांडायचंय तेव्हा बाया, का म्हण भांडायचंय.
असू द्या, बाय बाय.
बाय सगळे.